हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. तेविसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक तेवीस, चार ओळींचा आहे, वाचूया. रूपम महत्ते बहुवक्त्र नेत्रम महाबाहो बहुबाहुरुपादम बहूदरं बहुद्रंष्ट्राकरालम दृष्ट्वा लोका प्रव्यथिता तथा अहम. भाषांतर. हे महाबाहू, अर्जुन भगवान श्रीकृष्णांना इथे म्हणतो आहे, हे महाबाहू, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अक्राळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. रूपम महत्ते बहुवक्त्र नेत्रम, तर हे भगवंता महत रूपम, तुमचं विशाल प्रचंड असं हे जे विश्वरूप आहे ते बहुवक्त्र नेत्रम, त्या विश्वरूपाला बहु म्हणजे अनेक, वक्त्र म्हणजे मुख आहेत, नेत्र अनेक सारे नेत्र आहेत. महाबाहो, हे भगवंता तुम्ही महाबाहू आहात. म्हणजेच काय आहे, हे जे अर्जुन रूप बघतो आहे भगवंतांचं विश्वरूप, त्यात भ-, भगवंतांना अनेक सारे बाहू, भुजा, हात दिसत आहेत. तर हे महाबाहू भगवंता, बहुबाहू उरुपादम म्हणजे तुम्हाला बहु म्हणजे अनेक बाहू आहेत, भुजा आहेत, उरु म्हणजे मांड्या, अनेक साऱ्या तुम्हाला मांड्या आहेत आणि बहुपादम तर तुमचे अनेक सारे पाय सुद्धा मी बघतो आहे. विश्वरूपात प्रचंड अनेक सारी रूप या अर्जुनाला दिसताना तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे बहु उदरम, मला या विश्वरूपामध्ये अनेक सारी उदरे, अनेक पोट तुमचे दिसत आहेत, म्हणजे अनेक रूपांची अनेक सारी पोटं दिसत आहेत. बहुद्रंष्ट्रा, तर बहुदंश दंष्ट्रा म्हणजे काय, अनेक सारे दात दिसत आहेत. आणि करालम, कसे दात आहेत ते, करालम म्हणजे अतिशय भयंकर असे दात आहेत.
आणि दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितः तथा अहम, तर हे सगळं तुमचं भयंकर असं रूप दृष्ट्वा पाहून लोकाः सगळे जे ग्रहलोक आहेत, ग्रहलोकातील जे उच्च ग्रहलोकातील जे व्यक्ती आहेत ते प्रव्यथिता ते विचलित झाले आहेत आणि तथा अहम त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा विचलित झालो आहे. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या तेविसाव्या श्लोकावर लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेलं हे जे विश्वरूप आहे ते तिन्ही लोकांवर कशा प्रकारे परिणाम करत आहे याचं वर्णन विसाव्या श्लोकापासून अर्जुन करत होता. तर उच्च ग्रहातील लोक भगवंतांकडे पाहत होते आणि त्यांच्यावर या भगवंतांच्या रूपाचा कसा परिणाम झाला हे सांगायला विसाव्या श्लोकात अर्जुनाने सुरुवात केली होती. ते वर्णन आहे ते आता या तेविसाव्या श्लोकात पूर्ण झालं आहे. भगवंतांनी दाखवलेलं हे जे महाकाय प्रचंड रूप आहे ते खूपच भयानक होतं. त्या रूपाला अनेक सारे भयंकर दात होते, दाढा होत्या आणि बाकी सगळे शब्द आपण जाणतोच आहोत, आपण त्याचं वाचन केलंच आहे. पण इथे शेवटी अर्जुन तेविसाव्या श्लोकाच्या शेवटच्या शब्दामध्ये म्हणतो आहे तथा अहम. तथा अहम म्हणजे मी सुद्धा भगवंता तुमचं हे भयंकर रूप पाहून व्यथित झालो आहे. तर असा हा जो अर्जुन आहे तो कशा रीतीने व्यथित झाला आहे त्याचं वर्णन अर्जुन चोवीसाव्या श्लोकात पुढे करणार आहे. तर ह्या तेविसाव्या श्लोकाला काही तात्पर्य नाही आहे. तर आज आपला हा श्लोक इथेच पूर्ण झाला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.